कोण म्हणतं जाणार नाही?
नंदुरबार येथून फहीम शेख यांची खास रिपोर्ट. नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या मनमानी कारभाराविरोधात प्रशासकीय गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून जिल्ह्यातील विविध सामाजिक आणि कर्मचारी संघटनांनी उग्र आंदोलन सुरू केले होते. आमच्या मागण्या मान्य करा, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई झालीच पाहिजे, असे आवाज येतात. नंदुरबार जिल्ह्यातील या प्रकरणाचा पुढील निकाल 8 दिवसांत स्पष्ट होणार आहे. कारवाई लवकर झाली नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन उभारले जाणार आहे. प्रशासनाने काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. आम्ही 2 दिवस येथे राहून सखोल चौकशी केली आहे. 300 ते 400 कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवले गेले आहेत. आर्थिक गैरव्यवहारांचे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन पुरावे आमच्याकडे आले आहेत. लवकरच अहवाल आरोग्य भवन, मुंबई येथे सादर केला जाईल.
बरोबर, आम्ही बसल्यावर तुम्हाला फोन पण आम्ही करून दिली, तरीसुद्धा त्यांनी मानसिक ताणतणाव देऊन पोलीस स्टेशनला तिथे कळवलं. मग दुसऱ्या दिवशी घेऊन मी तुम्हाला फोन केलं, मी तिथे आली. माझी मानसिकता काय असेल? मी पोलिसांना सांगितलं, मी इथे उभे राहून अशी बोलली, मी विचारपूस करत होती ना. एवढ्या दिवस टीव्हीमध्ये आलेले, आम्ही आंदोलनासोबत मी फाईट दिली ना मॅडम. मग मॅडमनी असं का मानसिक ताणतणावामध्ये हे करावं की ह्याला त्याला जे बोलत नाही, सगळ्यांना त्रास आहे, पण सगळे आम्ही संयममध्ये ठेवलो आतापर्यंत मॅडम. आणि मला टार्गेट बनवत, हे बघा मॅडम, प्रीती पटलेचा अधिकार नाही आहे माझ्याबद्दल त्यांनी काही हे काढायला. हे एक आहे मॅडमबद्दल आहे, प्रीती पोटले मॅडमना त्या टेबलावर देण्यात यावं, कारण तिचं डिस्लोकेशन हे निघून येते मॅडम, अनफिट आहे ती मेडिकल, म्हणून ती बसलेली.
2/2025 आजपासून आपण आपलं जे वरिष्ठ अधिकारी आहेत डॉक्टर वर्षा लहाडे यांनी आपल्या ज्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर जो अन्याय अत्याचार केलेला आहे आर्थिक आणि मानसिक, त्याविरुद्ध जे आपण आंदोलन पुकारलं आहे त्याचा आपला हा पहिला दिवस. आज आपण सगळ्यांनी कर्मचाऱ्यांनी काळी फीत लावून निदर्शनं करायची आहेत. तर आजपासून आपण आंदोलनाला सुरुवात करतो आहोत. तर मी सगळ्यांना विनंती करतो की ज्या घोषणा आहेत त्या ब्रदर जसं बोलतील, एकदा तुम्ही सगळ्यांना काय बोलायचं ते व्यवस्थित सांगून.
शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. भ्रष्टाचारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली. या भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडेंचं करायचं काय? भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा.
डॉक्टर वर्षा लहाडे किती लाचार? कोण म्हणतं जाणार नाही? कोण म्हणतं जाणार नाही?
भ्रष्टाचारी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची बदली झालीच पाहिजे. या भ्रष्ट डॉक्टर वर्षा लहाडेंचं करायचं काय? भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. भ्रष्टाचारी डॉक्टर वर्षा लहाडे हटवा. नंदुरबार जिल्हा वाचवा. डॉक्टर वर्षा लहाडे किती लाचार? कोण म्हणतं जाणार नाही? कोण म्हणतं जाणार?